आज मी आली आहे माझ्या शाळेमध्ये लेकाला शाळा दाखवायला आणि त्याची स्वतःची शाळा पण खूप मोठी होती किंवा आहे रादर, आणि माझी पहिली ते चौथीची शाळा पण खूप रम्य आणि मोठी आहे. तर ती आज मी दाखवती आहे. हे इतकं मोठं चिंचेचं झाड आहे, खूप मोठं डेरेदार चिंचेचं झाड आहे आणि या झाडाच्या इथली एक माझी रम्य आठवण आहे की एक मी चौथीत होते आणि मी आणि प्रज्ञा पुरंदरे आम्ही दोघी मैत्रिणी, तिचं पण नाव प्रज्ञाच, तर आम्ही दोघी इथे डबा खात होतो. आणि गंमत म्हणजे ज्या शैलात ते आम्ही जिला रेग्युलरली व्हिडिओ टाकत असते त्या माझ्या आत्या, आमचं घर इथे 320 शनिवार पेठेतच होतं, त्यामुळे तिकडून तिने मला एक बॉबी डबा त्या काळात मिळायचा की खाली पोळी घालायची आणि वरती असे दोन कप्पे असायचे. तर तिने मला शिकरण आणि I think भाजी आणि लोणचं असं काय काय आणून दिलं होतं. आणि आत्या इतकी कौतुकाची होती की तिने मला चिंचा आणून दिल्या होत्या शाळेच्या बाहेर ज्या बसतात त्या. तर असं माझ्याकडे चिंचेचा गड्डा होता आणि इथे बसलो होतो आणि मरून एक मोठा गाभुळलेला चिंचेचा आकडा खाली पडला. आणि त्या दिवशी माझी इतकी लक्झरी झाली ना की जेवण आत्याने आणलेल्या चिंचा आणि परत शाळेतनं आलेल्या म्हणजे झाडावरनं मिळालेली चिंच. आता ही आमची शाळा इतकी रम्य आहे ना, इतकी रम्य होती. म्हणजे मी आज आली आहे बऱ्याच वर्षांनी, तर मला असं वाटतं की खूप बिल्डिंग्ज वगैरे इथे झाल्या आहेत. पण जेव्हा मी लहान होते, मी चौथी, पहिली ते चौथी मी या शाळेत होते, रादर लोअर KG to चौथी, तर त्यावेळेला इतकी रम्य होती ना, इतकी रम्य शाळा होती की स्वप्नातली शाळा. तर आता आमचा मातीकामाचा वर्ग मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या बाजूला एक हस्तकलेचा वर्ग होता, पण आता तिथे बिल्डिंग झाल्या आहेत. आणि इकडे एक प्रार्थनेचा हॉल आहे आणि एक भव्य सुंदर लायब्ररी होती, पण ती पण आता गेली आहे मला वाटतं. पण तर हा आहे आमचा प्रार्थनेचा हॉल. तर इथे ना दुसरी ते तिसरी चौथीची मुलं प्रार्थनेला बसायचो आणि आमच्या मुख्याध्यापिका या टेबलावरती असायच्या. आणि गंमत म्हणजे ओ मी इतका मोठा प्रार्थनेचा हॉल होता आणि इथे उजेड होता, इथे आमच्या मुख्याध्यापिका बसायच्या आणि किती मोठं पटांगण होतं. आणि खरं रम्य गोष्टींना आता शाळेतनं गेल्या आहेत काळाबादाप्रमाणे, पण इथे ना एक गोल असं होतं, त्याला दोन पायऱ्या चढून गेलं की असं वरती गोल प्लॅटफॉर्म होता. हा कसा इथे प्लॅटफॉर्म आहे तसा आता बहुतेक हा वापरत असावे, पण हा याच्यापेक्षा उंच, म्हणजे ज्याला 3-4 पायऱ्या असतील असा एक गोल प्लॅटफॉर्म होता. आणि त्याला असं रिंगण होतं, म्हणजे आत्ता जसं मेटलच्या रॉडचं रिंगण आहे तसं पण होतं. आणि इथे ती छोटी छोटी शाळेतली मुलं बँड वाजवायची आणि तो जो बँड वाजवायचे त्या तालावरती सगळी मुलं प्रार्थनेला आतमध्ये या हे वर्ग आहेत इथे, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी. हे बघा इथे तिसरी, I think इथे दुसरी आणि वरती चौथी. आणि या उजव्या बाजूला बघितलं तर इथे पण पहिली आणि इकडे दुसरी. सो पहिली, दुसरी, तिसरी, चौथीचे वर्ग इथे होते आणि सगळी मुलं प्रार्थनेला या एवढ्या मोठ्या भव्य हॉलमध्ये यायची.
इकडे एक सुंदर लायब्ररी होती, जशी म्हणतात ना छोटासा टुमदार बंगला, तशी, पण बाहेरून तशी दिसायची, पण आतमध्ये पूर्ण लायब्ररी होती. तर अशी भरपूर झाडांनी युक्त अशी ही लायब्ररी होती. हा मोठा प्रार्थनेचा हॉल होता. मला आता आठवतं आहे की इथे मी नागपंचमीला एकदा एक गाणं पण स्टेजवर केलेलं होतं. आता इथे कोणीतरी लोक शनिवार रविवारचं काहीतरी ॲक्टिव्हिटी करायला आलेत पण. हो, आणि ये ना मातीकामाचा वर्ग बघायला. अरे, मातीकामाचा वर्ग पण गायब. काय हे सगळं बदलून टाकलंय शाळेतलं. इथे एक सुंदर मातीकामाचा वर्ग होता. हो, करतीये, रेकॉर्ड करतीये. आणि त्याचे आता फक्त इथे अवशेष बघायला मिळत आहेत, कारण पूर्ण हे मधलं तोडून टाकलंय आणि इथे आता पाणी पिण्यासाठी केलंय. I don't know, maybe तिकडे आमचं पाणी प्यायचं होतं, तिकडे आता बिल्डिंग्स झाल्या आहेत, म्हणून इकडे आता मातीकामाचा वर्ग बंद करून टाकला आहे. पण इतका सुंदर हा वर्ग होता की मुलं इथे मातीकामाचं, चिकणमातीचं काम इथे करायची आणि कधी कधी आम्ही इकडे बसायचो. सो मी आणि प्रज्ञा पुरंदरे असं इथून इथून या इथून पाय घालून बसायचो त्या बाजूला आणि एक पाय इकडे आणि एक पाय बाहेर असा आमचा असायचा. आणि इथे अशी खूप मजा करायचो. आणि शाळेला चक्क बोटॅनिकल गार्डन आहे. अजूनही तिचे थोडेसे अवशेष बघायला मिळतात, म्हणजे आहे अजूनही. आणि एकदा आम्हाला ह्याच्यातनं एक ट्रिप दिली होती आणि हे केलं होतं काय ही इथे एकदा आम्हाला संध्याकाळी दिलं होतं आणि मग भाज्या बिज्या पण दिल्या होत्या, ज्या आम्ही घरी घेऊन गेलो होतो. अशी आमची ही रम्य शाळा होती. इथे आमची रम्य जंगल जिम्स होती. आता ना शाळा त्यांच्या, म्हणजे मला फार वाईट वाटतंय की रम्यपणा सगळा शाळेतला गेला आहे. इकडे आता जंगल जिम दिसत आहेत. ही शाळा तर माझ्या ओळखीची नाही आहे, कारण हे सगळं नवीन झालेलं आहे. इथे एक टुमदार लायब्ररी होती, ती अतिशय रम्य होती. आणि तिथे आम्ही ते काय बरं टिनटिनसारखं असतं ना, ज्याला काय म्हणतात, चित्र असतं आणि लिहिलेलं असतं, तर ते चित्रकथा वाचायचो इथे. आणि ही शाळा मात्र, ही शाळेची बिल्डिंग मात्र ती रम्य तशीच ठेवलेली आहे. इकडे तो ह्याचा बँड असायचा, तो नाही आहे आता. खूप बदल झाले आहेत, खूप बदल झाले आहेत. पण माझ्या मनातली इथेच आमची टॉयलेट्स वगैरे होती, मला आठवत आहे. आणि इकडे सगळीकडे माती असायची. आता हे सगळं टाईल्स वगैरेंनी घेतलं आहे. सो आणि हे इकडे आमचं बालक मंदिर होतं आणि इकडे लोअर KG आणि अप्पर KG असायचं. मी लोअर KGतनं डायरेक्ट पहिलीत गेले, पण अतिशय रम्य होतं. आता इतकं सिमेंटचं काम एक्स्ट्रा झालं आहे की माझ्या रम्य शाळेची आता फक्त ती माझ्या मनात राहिली. हे सगळं नव्हतं दगडी काम, अप टू तिकडे तेवढंच होतं. आणि इथे एक डेरेदार चिंचेचं झाड होतं, खूप मोठं. इनफॅक्ट एक नाही, दोन चिंचेची झाडं होती. सो आमच्या शाळेला प्रचंड मोठा हे होता काय. इथे माझा कुठेतरी पहिलीचा वर्ग होता, इकडे तिसरीचा होता आणि अर्थात चौथीचा त्या बाजूला होता. आणि या झाडांखाली येऊन आम्ही डबा खायचो कधी आणि कधी आम्ही असंच या पहिली दुसरीला तर जायला इथून पण जाता येतं.
हे बघा, हे इथून पण जिने होते आणि आजीच्या घरापासून 2 मिनिटावर ही शाळा होती. आणि हे बघा किती मोठा वरांडा होता, पहिली आणि दुसरी, आणि मग इकडे जे जिने दिसतात तिकडून वरती गेलं की तिसरी आणि चौथी. इथे पण वाटलं तर आम्ही कधी कधी डबा खायचो, पण आम्हाला डबा खायला भरपूर जागा होत्या. म्हणजे आम्ही असं बाहेर येऊन पण खायचो. मी आणि प्रज्ञा पुरंदरे तर त्या जिथे ते शाळेचा बँड वाजतो तिकडे बसून खायचो, कधी मातीकामाच्या वर्गात बसून खायचो, कधी झाडाखाली बसून खायचो. अशी रम्य आमची शाळा होती.